तर मित्रो, स्वर्गनगरी कोकणातून सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, गावी आलो आहे आणि आता आहे ना श्रीवर्धन मार्गे आलो आहे, म्हणजे माणगाववरून राईट मारल्यानंतर श्रीवर्धन मार्गे मी जेटी पकडून बाणकोटला येतो. तर आता जेटीमध्ये आहे आणि हा निसर्ग तुम्ही पाहू शकता, आपल्या कोकणातला वाल्मिकीनगरमधला हा समुद्र खूप छान असा पसरला समुद्र तुम्ही पाहू शकता. तर चला, आज आहे ना रौनकचा वाढदिवस आहे, त्यामुळे मी गावी आलो आहे. मित्रो, हा माझ्या घराच्या समोरचा व्ह्यू बघू शकता, किती सुंदर असा निसर्ग आमच्या गावाला लाभला आहे.
तर नमस्कार मंडळी, मी HARSHAD SAKHARKAR, harshadsakharkarvlogs ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, मी आहे आता सध्या कोकणातल्या गावी. तर होळीनंतर गेलो होतो गावाला आणि ना होळीनंतर जायचा योगायोग म्हणजे कसं माहिती आहे, रौनकचा आमच्या वाढदिवस आहे. तर माझा जो मुलगा आहे ना रौनक, तो आता वर्षाचा झाला आहे. तर 31 मार्चला त्याचा वाढदिवस आहे. तर आजच्या दिवशी त्याचा वाढदिवसाचा हा ब्लॉग असणार आहे. तर आहे ना केकची वगैरे ऑर्डर दिली श्रीवर्धनला. तर आता मी थोड्याच वेळात केक वगैरे माझी ताई घेऊन येईल आणि खूप धमाल, म्हणजे तो तर आता नीट केक कापेल असं वाटत नाही, कारण खूप खूप नटखट झालं आहे. आता उभा राहतोय की नाही माहिती नाही. तर मित्र, ह्या व्हिडिओमधून आहे ना तुम्हाला थोडक्यात रौनकचा आहे ना वाढदिवस पाहायला मिळणार आहे आणि तोही आपल्या बाणकोटला, म्हणजे माझ्या गावी वाल्मिकीनगरमध्ये. तर चला मित्र, जास्त वेळ न घेताना ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
रौनक, रौनक
रौनक
बघतोय बघ तुला. ये पुढे, इकडे इकडे इकडे
इकडे.
अरे वा, उभा राहिला, उभा राहिला पिल्लू. लब्बड लब्बड. रौनक
ए बाबू, ओ ओ जरा आवाज करा मागं.
मस्त खेळतोय पिल्लू. रौनक, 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 रौनकचा आज वाढदिवस आहे पहिला पहिला. रौनक पकडा त्याला, पकडा.
पिऊ ये.
आवाज कमी कर. रौनक, रौनक, काय चालू आहे नेमकं, काय चालू आहे?
दादा दादा
या काकी, या काकी, या काकी, या. गोंधळ गोंधळ. काकी तुम्ही करा. तेच सांग, असं
आता ठेव, आता ठेव.
बंद करू आपण.
कॅडबरी आणलेत ना?
हे स्मित चाल ना.
गाणे आदर.
रौनक काकी पकडा.
या. हा पेढा बघा गोड पिंकी. रौनक रौनक खूप लबाड आहे पिल्लू.
खात नाही तो, त्याला नवीन दिसतंय म्हणून तो उचलायला बघतोय, खात नाही. साखरकर हुशार आहे तसा तो. काय केलं आतमध्ये? बाप्पा केला.
बार बार दिन ये आए, हजारों साल है मेरी है. तांदूळ शोधते बघ रौनक. अहो पेढा का पेढा?
ताट सांभाळ, हात नाही.
हे ह्याला मागे काय तांदूळ
खाऊ घे, खाऊ घे.
रौनक काय करते ते?
काय करतात बाप्पा करतात ना?
बाप्पा करताय.
ना माझी नाही तो फक्त
तू कर ना. ए, तू कर त्याच्यावर. होय भाग्यश्री, ए भाग्यश्री, तू कर आरती.
भाग्यश्री तू कर.
गोड गोड.
आरती आरती सांभाळ. जवळ जाते वाटतं. मध्ये उभी राहा मला इथं घेऊन. हा, अशी उभी राहा. एक मिनिट. हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे. कॅडबरी कुठे गेली ती?
खाली आहे, टेबलावर आहे.
इकडे बघ.
हे
हो रौनक
मामा कुठे आहे मामा?
रौनक रौनक
अरे वा वा. त्याला पण टोपी घालायची ना.
ते काढते फोटो.
जोडीचा फोटो आलाय.
फोटो काढ भाग्यश्री.
चालू.
मस्त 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 मस्त.
पेढा बनवला जास्त वरू नको तो वर.
ए गाणं बोल. बार बार ये दिन आए बोल. बार बार दिन आए ते गाणं बोल. काय? बार बार ये दिन आए.
घे घे.
मम्मी आवाज दे, आवाज दे त्याला. येते येते, थांब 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 थांब. हे बघ, हे बघ, माऊ बा, माऊ बा. आला काय? आला? तिकडेच बघताय.
कंटाळा आला. तर चला मित्र, गडबडीमध्ये ना मला इंट्रो आणि एंड आहे ना करताना आला, त्यामुळे ना मी आता मुंबईतल्या रूममध्ये करतोय. तर आजचा आहे ना शॉर्ट असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्र हो कमेंटवर नक्की सांगा. धमाल केली या ब्लॉगमध्ये, म्हणजे खूप ओरडाओरड होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.